बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण मिळणार? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. खरं तर ही एक आशा आहे, एक दीर्घकाळापासून चालत आलेली वाट पाहणारी अपेक्षा आहे, जी एका संपूर्ण समाजाच्या भविष्याशी जोडली आहे. वर्षानुवर्ष जंगलात, डोंगरात, तांड्यांमध्ये जगत असलेला बंजारा समाज आपल्या वेगळ्या ओळखीनं आणि संस्कृतीनं देशभर पसरलेला असतानाही अजूनही आरक्षणाच्या दाराबाहेर उभा आहे. एकाच समाजाला कुठे एससी, कुठे ओबीसी, कुठे एसटी, तर कुठे कोणत्याच यादीत स्थानच नाही. ही विसंगती आहे. केवळ तांत्रिक चूक नाही, तर ऐतिहासिक अन्याय आहे. मग आता या कायद्यानं ही दारू उघडली जातायत का? ही लढाई केवळ आरक्षणासाठी नाही, तर न्यायासाठी आहे. आणि हीच कहाणी आज आपण सविस्तर समजून घेऊयात. म्हणतोत ना, देश प्रगती करत चाललाय, सर्वत्र विकास सुरू आहे. पण खरं सांगायचं झालं तर अजूनही आपल्याच आजूबाजूला असे अनेक समाज आहेत जे आजही मूलभूत हक्कांपासून कोसो दूर आहेत. ज्यात एक महत्त्वाचा समाज म्हणजे बंजारा समाज. हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण त्यांचं आयुष्य, त्यांच्या अडचणी, त्यांचं जगणं खरंच कोणी समजून घेतलंय का? आजच्या घडीला बंजारा समाजाला ना शेती आहे ना कामधंदा. जिथं माणसं शहरात मोठमोठ्या संधी मिळवायला पळतायत, तिथं हा समाज अजूनही तांड्यात, जंगलाच्या खोल भागात, डोंगर दऱ्यात राहतोय. ना रस्ता, न वीज, ना पाणी. मुलांना शाळा नाहीयेत, आजारी पडलं तर दवाखाना नाहीये. आणि जगायचं कसं? तर हातातली कामं, ती पण ऊसतोड, मजुरी, खडी फोडणं, रस्त्यांची डांबरीकरण. जिथं काम मिळेल तिथं ही मंडळी कुटुंब उचलून जातात. स्थलांतर तर त्यांच्या नशिबीच बनलंय. अशा परिस्थितीत शिकायचं कसं? मुलं शाळा अर्ध्यातच सोडतात. विशेष करून मुलींचं शिक्षण लवकर बंद होतं. मग लवकर लग्न, बालविवाह आणि पुन्हा एक गरीब पिढी पुढे तयार होते. ही साखळी कधीच थांबत नाही आणि म्हणूनच बंजारा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न खूपच गंभीर आहे. तो केवळ आरक्षणाचा नव्हे, तर मानवी हक्कांचा, सामाजिक न्यायाचा आणि ऐतिहासिक सत्याचा प्रश्न बनतोय. बंजारा समाज भारतात प्राचीन काळापासून आहे. त्यांच्या खास चालीरीती आहेत. तांडे पद्धतीनं ते राहतात. त्यांची स्वतःची भाषा आहे, पोशाख आहे, परंपरा आहेत. पण दुर्दैव म्हणजे प्रत्येक राज्यानं त्यांना वेगवेगळ्या प्रवर्गात टाकलंय. कुठे एससी, कुठे ओबीसी, कुठे व्हीजेएनटी आणि कुठे काहीच नाही. महाराष्ट्रात तर त्यांना विमुक्त जात म्हणून टाळून दिलंय. हेच बघा आंध्र प्रदेश, ओडिसा, बिहार, झारखंड इथं बंजारा समाज एसटी, अनुसूचित जमात म्हणून ओळखला जातो. पण महाराष्ट्रात तसं नाहीये. आता एकाच समाजाच्या लोकांना वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळं ओळखणं हे किती मोठं विसंगतीचं उदाहरण आहे. आणि याचमुळे बंजारा समाजाचं आरक्षण स्वप्न अजूनही धूसर आहे. इतिहास पाहिला तर बंजारा समाज प्राचीन काळापासून भारतात आहे. एक विशिष्ट भाषा, पोशाख, परंपरा आणि तांडा ही त्यांची विशेष जीवनशैली.
हे लोक देशभर माल वाहतूक करत असतात. आज जे काम ट्रक किंवा रेल्वे करतायत, ते तेव्हा बंजाऱ्यांचा तांडा पद्धत करत होती. पण इंग्रजांच्या काळात सगळं काही बिघडलं. 1853मध्ये रेल्वे आली आणि बंजाऱ्यांचा उद्योगच संपला. त्यावरही कळस म्हणजे 1871मध्ये क्रिमिनल ट्राईब ॲक्ट, ज्यात बंजाऱ्यांना जन्मतः गुन्हेगार घोषित करण्यात आलं. कल्पना करा, जन्म घेताच एखाद्या समाजाला गुन्हेगार ठरवलं जातं. 80 वर्ष ही मंडळी तारांच्या कुंपणात अडकली होती. त्यांचं आयुष्य तुरुंगासारखं झालं होतं. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1950मध्ये पंजाबचे तत्कालीन खासदार हुकुम सिंग यांनी जन्मजात गुन्हेगारी जमातींना अनुसूचित जाती जमातींमध्ये समाविष्ट करण्याची मागणी केली होती. स्वातंत्र्यानंतर जरी ही चूक सुधारली गेली, तरी नंतरही त्यांना योग्य हक्क मिळालेले नाहीयेत. स्वातंत्र्यानंतर बिहारचे खासदार जयपाल सिंग यांनी संसदेत 28 फेब्रुवारी 2052ला जन्मजात गुन्हेगारीवर प्रश्न उपस्थित केल्यानं या समाजाला जन्मजात गुन्हेगारीतून मुक्ती मिळाली, परंतु अनुसूचित जातीच्या यादीत स्थान मिळालं नाही. कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहता राज्यघटनेच्या अनुच्छेद 342 अनुसूचित जातींच्या यादीत बदल करण्याचा अधिकार संसदेकडे असल्याचं स्पष्ट करतो. म्हणजेच जर एखाद्या समाजाला एसटीमध्ये घालायचं असेल तर केंद्र सरकारच तो निर्णय घेऊ शकतं. अनेक आयोग, अभ्यासक, अहवाल हे सिद्ध करतात की बंजारा समाजानं अनुसूचित जमातीत यायला हवं. पण दुर्दैव म्हणजे अजूनही महाराष्ट्रासारख्या राज्यात त्यांना त्या प्रवर्गात समाविष्ट केलं गेलेलं नाहीये. बंजारा समाजाची आणखीन एक दुःखद कहाणी म्हणजे एकच समाज पण वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या वर्गात. जसं की आंध्र प्रदेश, तेलंगणा, बिहार, झारखंड या राज्यात बंजारा समाज एसटीमध्ये आहे. कर्नाटक, दिल्ली, हिमाचलमध्ये एससीमध्ये आहे. महाराष्ट्रात मात्र विमुक्त जातीमध्ये टाकलं. कुठे ओबीसी, कुठे एससीबीसी, तर काही ठिकाणी तर खुल्या वर्गात आहेत. हे म्हणजे एकाच घरातले लोक पण वेगवेगळ्या नशिबाचे. ही फार मोठी विसंगती आहे. महाराष्ट्र शासनानं 1961मध्ये नेमलेल्या थाडे समितीनं स्पष्ट केलं होतं की बंजारा समाजाची स्थिती ही अनुसूचित जमातींपेक्षा अधिक मागास असलेली आहे. तसंच 2004मधल्या बापट आयोगानं, 2014च्या भाटी आयोगानं, 2022च्या बांठी आयोगानं आणि अगदी सुप्रीम कोर्टातही बंजारा समाजाला एसटीमध्ये स्वतंत्र प्रवर्गात घेण्याची शिफारस केली आहे. न्यायमूर्ती लोकूर यांच्या समितीनं अनुसूचित जमातींसाठी जे 5 निकष सांगितले, जुन्या चालीरीती, भिन्न संस्कृती, सामाजिक मागासलेपणा, मुख्य प्रवाहाशी कमी संपर्क आणि भौगोलिक अलिप्तता, हे सर्व निकष बंजारा समाज पूर्ण करतो. म्हणजेच शास्त्रीयदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या, घटनात्मकदृष्ट्या बंजारा समाजाचा एसटीमध्ये समावेश होणं.